अ, नमस्कार, मी आदित्य जाधव. आज आम्ही सर्व मित्रपरिवार इथे अ, निवेदन देण्याकरिता आलो आहोत आणि या निवेदनाचं मुख्य कारण असं आहे की संत संत श्री सेवालाल महाराजांच्या अ, चौकात जो नामफलक असतो त्या नामफलकावर काही दिवसाआधी एका पक्षाचा झेंडा लावण्यात आला. त्यानंतर त्याची आम्ही दखल घेतली आणि अ, समजदारीने तो विषय कुठेतरी सॉर्ट आउट झाला आणि तो झेंडा काढण्यात आला. त्याकरिता आम्ही त्यांचे आभार सुद्धा मानले. पण त्यानंतर सुद्धा अ, तिथे मग एका विशिष्ट पक्षाने बॅनर चिटकवला, चक्क बॅनर चिटकवला सेवालाल महाराजांच्या नावापुढे. तर त्यांनी सुद्धा मग त्यानंतर आम्ही व्हिडिओज वगैरे टाकले तर त्यानंतर त्यांनी सुद्धा तो बॅनर काढला. त्याकरिता सुद्धा त्यांचे खूप खूप धन्यवाद, त्यांचे आभारी आहोत आम्ही की त्यांनी ते दखल घेतली. पण प्रशासन नेमका काय करतंय हा प्रश्न आम्हाला पडला, कारण अशा धार्मिक भावना जर दुखावल्या जातील अ, निवडणुकीच्या दरम्यान सर्व पक्षांना त्यांचा जो अ, प्रचार आहे, त्यांची ज त्यांचं जे राजकारण आहे ते लक लाभो, त्या राजकारणाशी आम्हाला तिळमात्रही घेणं देणं नाही, कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही धार्मिक ठिकाणी जर असा अ, फलक लावून किंवा झेंडे लावून जर अवमान करण्याचा प्रयत्न करत असाल, कारण कुठलेच संत, कुठलेच महात्मे हे कुठल्या पक्षाचे बांधील नाही आहेत, ते सर्व समाजाचे आहेत, सर्व धर्मियांचे आहेत आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं ही आमची प्रशासनाला विनंती आहे. कारण आता यानंतर जर अशा घटना घडतील तर आम्ही सुद्धा हे समजू की कुठेतरी कर्मचारी सुद्धा नेत्यांचे कार्यकर्ते झालेत की काय, हे संभ्रम आमच्या मनात उद्भवत आहे. तर अशी घटना वारंवार घडू नये आणि याच्याकडे अ, प्रकर्षाने अ, अ, प्रशासनाने लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे आणि त्यासंबंधीचं हे आजचं आमचं निवेदन आहे. सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.